नॅब संचलित ममता मूकबधीर विद्यालयामध्ये संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कर्णबधीर मुलांच्या शहरस्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. यावेळी शहरातील एकूण 6 मूकबधीर शाळांनी सहभाग घेतला. यामध्ये रोटरी नॉर्थ राधाकिसन फोमरा मूकबधीर शाळा, प्रगती मूकबधीर शाळा, बालाजी मूकबधीर शाळा, मंगलदास मूकबधीर शाळा, ममता मूकबधीर शाळा तसेच चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेतील मूकबधीर विद्यार्थी सहभागी झाले होते.
यानंतर 16 ते 21 वयोगट मुलांच्या स्पर्धा.
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशनचे राघवेंद्र सिंह क्षीरसागर, दामिनी पथकाच्या प्रमुख तथा पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले, पथकाचे इतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उद्घाटनाप्रसंगी सचिव शशीभूषण यलगुलवार, सहसचिव शिवाजी जाधव, मुख्याध्यापक मेहत्रे माणिक यादव, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड उपस्थित होते. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना मेडल्स आणि रोख रक्कम देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले.
यावेळी बक्षीस वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सूर्याजी बाबू लिंगाडे, नरसिंग कोळी, जॉन फुलारे, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे, शशीभूषण यलगुलवार, शिवाजी गायकवाड, मुख्याध्यापिका संगीता गायकवाड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीता देशपांडे यांनी केले. शाळेचे प्रास्ताविक मेधा जोशी यांनी मांडले. उज्ज्वला पराळे, तेजश्री श्रीरेखम, संजय शिंगाडे, रघुनाथ फुगे, नरेंद्र वाघमारे बिळंबे यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी सहकार्य केले. या शहरस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी एकूण 200 मूकबधीर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.